छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादीच्या वतीने अभिवादन करण्यात आलं.
स्वराज्याच्या रक्षणासाठी शत्रूशी अखेरच्या श्वासापर्यंत झुंज देणारे महान योद्धा तसंच धैर्य, शौर्य आणि बुद्धिमत्ता यांचं मूर्तिमंत उदाहरण असणारं कुशल नेतृत्व, प्रकांड पंडित, महापराक्रमी स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज चौक येथील पूर्णाकृती पुतळ्यास जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागबान यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी ज्येष्ठ नेते श्रीनिवास कोंडी, हेमंत चौधरी, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, युवक प्रदेश सचिव महेश कुलकर्णी, युवक संघटना दत्तात्रय बडगंची, वैद्यकीय पक्षाचे जिल्हाध्यक्ष बसू कोळी, मध्य विधानसभा अध्यक्ष आलमराज आबादीराजे, सोशल मीडिया कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, सरचिटणीस शामराव गांगर्डे, दक्षिण विधानसभा कार्याध्यक्ष प्रदीप भालशंकर, सरचिटणीस प्रज्ञासागर गायकवाड, शहर सचिव दत्तात्रय बनसोडे, युवक उपाध्यक्ष यशराज डोळसे आदींची उपस्थिती होती.